ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कार झाडाला धडकल्याने एकोणपन्नास वर्षीय कार चालकाचा मृत्यू झाला. शेडुंग टोल नाका ठोंबरेवाडीजवळ कारने झाडाला धडक दिल्याने यात कार चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर या अपघातात दोन प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. विजय शंकर पवार राहणार कराड असे मृत चालकाचे नाव आहे. सेलेरिओ कार क्रमांक एम एस शेहेचाळीस बी एफ पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर घेऊन विजय पवार हे लोणावळ्यावरून पनवेल तक्का येथे दोन प्रवाशांना घेऊन येत होते. शेडुंग टोल नाका ठोंबरेवाडीजवळ त्यांची कार आली असता त्यांचा कारवरील ताबा सुटला आणि कार तेथील झाडाला धडकली. हा अपघात एकतीस जुलै रोजी सकाळी अकराच्या सुमारास झाला. यात विजय शंकर पवार हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे नेण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या अपघातात कारमधील दोन प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर पुरोहित हॉस्पिटल पनवेल येथे उपचार सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.